अर्ज त्या ठिकाणचे वैध ठरले आहेत. कुणीही कुठल्याही अर्जावरती ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. खिलाडू वृत्तीने सर्वच असलेल्या इच्छुक उमेदवारांनी ती छाननीची प्रक्रिया पार पडलेली आहे.
कोण कोण इच्छुक उमेदवार होते, कोणाकोणाचा अर्ज वैध ठरलाय, काय सांगाल?
सर्वांचेच आता ती यादी नाही, यादी सर्वांना तुम्हाला माहीत आहे ना.
नावं घ्या.
सर्वांचेच अर्ज ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषदमध्ये भरले, ज्यांनी दोन्ही गण जिल्हा परिषदमध्ये आठ होते आणि बाकी जे पंचायत समिती होते सर्वच वैध ठरलेले आहेत.
एकूण किती होते अर्ज?
चार चार दोन्ही ठिकाणी चार चार वैध ठरलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा.
बघितलं तर आपण इथं अ, अ, गोट्या सावंत आपल्यासोबत आहेत. अ, हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सावंत साहेब बघितलं एक मोठी घडामोड दिसून येते की सगळ्यांचेच अर्ज वैध ठरले, आपला सुद्धा इथं अर्ज वैध ठरला आहे, आपल्या मिसेसचा सुद्धा अर्ज वैध ठरला आहे, काय सांगाल?
नाही, मग आम्ही डमी म्हणून फॉर्म भरला भरलेला आहे वैधानिक. मुळात आम्ही वैध फॉर्म आहे अपेक्षितच होता ना.
म्हणजे अपक्ष आता हा शब्द वापरू नका कृपया, कारण अपक्ष आता म्हणजे
नाही ना, मी अ, शेवटी अपक्ष त्याला अपक्षच बोलतात ना, काही जरी म्हटलं तरी. आता आम्ही चार जण, आता माझ्याकडे माझ्या मिसेसने पण दुसरा फॉर्म भर भरला, तो अपक्षच भरला आहे ना, म्हणजे तो अपक्षच होतो ना, म्हणजे त्याला काय असं म्हणता येणार नाही की अपक्ष आहे म्हणून सत्तावीस तारीखपर्यंत म्हणता येत नाही ना ते.
होय अपक्ष हो. सत्तावीसच्या नंतर मग काय नि- म्हणजे सत्तावीस पर्यंत काय निर्णय होईल का?
मी पक्ष, मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे विचार आणि आचार घेऊन चालणारा माणूस आहे.
आणखीन कोणी कोणी अर्ज दाखल केले होते?
बऱ्याच जणांचे ब- जवळजवळ आठ की नऊ उमेदवारी अर्ज आहेत सगळे.
तर हे आहेत गोट्या सावंत यांनी सांगितलं की सत्तावीस तारखेवर तुम्ही बी जे पीचा पदाधिकारी आहे, बी जे पीची कार्यकारिणी आणि विचार घेऊन जाणारा मी पुढील कार्यकर्ता आहे. आणि आता त्यांनी मान्य केले की होय, मी अपक्ष उमेदवारी अर्ज हरकुळमधून दाखल केला होता, माझ्या मिसेसने हरकुळसहित इथं बघितलं आपण तर नाटक मतदारसंघामध्ये सुद्धा आपला उमेदवारी अर्ज होता तो दाखल केलेला आहे. आणि हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बघितलं आपण तर आता समजेल नेमकं काय होतं आणि काय नाही. सत्तावीस तारखेपर्यंत आपण थांबावं लागेल, वेट अँड वॉच ही भूमिका घ्यावी लागेल. परंतु ही मोठी घडामोड म्हणावी लागेल की प्रत्यक्ष गोट्या सावंत यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे की होय, हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.